नमस्कार, योगभास्कर ॲस्ट्रो या ज्योतिषविषयक चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आणि आपण सध्या राहूचे नक्षत्र परिवर्तन आणि त्याचा प्रत्येक राशीवर पडणारा प्रभाव याविषयीची ज्योतिषीय माहिती पाहत आहोत. आणि आज या शृंखलेचा तिसरा भाग आहे आणि आजच्या भागामध्ये आपण तूळ, वृश्चिक आणि धनु या राशींवर राहूचे हे नक्षत्र परिवर्तन कसे असणार आहे याची ज्योतिषीय माहिती अभ्यासणार आहोत. हे राशीफल आपल्या चंद्रराशीवर आधारित आहे. ज्यांना आपली चंद्ररास माहीत नाही अशांनी हे राशीफल आपल्या नामराशीनुसार पाहावे आणि फलादेशाच्या अचूकतेसाठी हे राशीफल आपली लग्न राशी आणि आपली चंद्रराशी या दोन्हीनुसार पाहावे आणि त्यानंतर एकत्रितपणे आपला निर्णय घ्यावा. ज्योतिषशास्त्रामध्ये राहू हा सर्वाधिक रहस्यमयी ग्रह आहे. हा पापग्रह आहे. याची चाल ही उलटी आहे, म्हणजेच हा पुढील राशीतून मागील राशीकडे प्रवास करत असतो. आणि राहूकडे तीन दृष्टी आहेत, पाचवी, सातवी आणि नववी. राहूची दृष्टी ही सुद्धा विच्छेदात्मक दृष्टी मानली जाते. कलियुगामध्ये राहूचे प्राबल्य हे सर्वाधिक आहे आणि म्हणूनच राहूचे हे नक्षत्र परिवर्तन सुद्धा तितकेच महत्त्वाचे बनलेले आहे. दिनांक तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी हा राहू ग्रह तब्बल अठरा वर्षानंतर आपल्या स्वतःच्या नक्षत्रात म्हणजे शततारका नक्षत्रामध्ये आपले गोचरीचे भ्रमण करणार आहे आणि येथे त्याचे वास्तव्य दोन जुलै दोन हजार सव्वीस पर्यंत असणार आहे. या तारखा प्रत्येक पंचांगाप्रमाणे किंवा सॉफ्टवेअरप्रमाणे थोड्याफार भिन्न असू शकतात, याची कृपया नोंद घ्यावी. आज सर्वप्रथम तूळ राशीच्या जातकांसाठी राहूचं हे नक्षत्र परिवर्तन कसे असणार आहे याची माहिती पाहणार आहोत. तूळ राशीसाठी राहू हा पंचम भावातून सध्या गोचर करत आहे आणि या पंचम भावातच तो सध्या आपल्या स्वराशीत म्हणजे शततारका नक्षत्रामध्ये गोचर करत आहे. हा भाव ज्ञानाचा, अभ्यासाचा, विद्येचा, पूर्वसंचिताचा भाव आहे. त्याचबरोबर भावना, संतती, प्रेम या यांचा विचारसुद्धा या पंचम भावावरून होत होत असतो. जे मीडिया क्षेत्राशी संबंधित आहेत, कलाक्षेत्रामध्ये आहेत किंवा जे लेखनाचे काम करतात अशांच्यासाठी हा राहूचा गोचर अतिशय शुभ असणार आहे. प्रेमीजनांसाठी मात्र राहूचे हे स्वनक्षत्रातून असलेले भ्रमण काहीसे तापदायक ठरू शकते. आपल्या भावनांवर त्यांनी नियंत्रण ठेवणे हे गरजेचे आहे आणि प्रेमी जीवनामध्ये जबाबदारीने आणि त्याचबरोबर प्रामाणिक असणे हे सुद्धा महत्त्वाचे आहे. प्रेमाचे रूपांतर जर तुम्ही विवाहात करणार असाल तर त्यासाठी हा कालखंड अजिबात अनुकूल नाही असेच म्हणावे लागेल, कारण हा राहू भ्रम उत्पन्न करणारा ग्रह आहे. त्यामुळे असे निर्णय तुम्ही लांबणीवर टाकणे हेच तुमच्यासाठी हिताचे असणार आहे. आर्थिकदृष्ट्या तूळ राशीसाठी हा कालखंड चांगला आहे, मात्र गुंतवणूक ही सुद्धा सावधतेने केली पाहिजे, कारण राहू हा भ्रमित करणारा ग्रह आहे. कोणत्याही प्रकारची जोखीम स्वीकारताना काळजी घेणे हे अत्यंत गरजेचे आहे आणि शक्यतो जोखीम या कालखंडात न घेतलेलीच बरी. संततीविषयक सुद्धा काही चिंता या तुम्हाला सतावू शकतात, याची सुद्धा तूळ राशीच्या जातकांनी खबरदारी घ्यायची आहे. नोकरीमध्ये मात्र राहूचे हे गोचरीचे स्वनक्षत्रातून भ्रमण चांगले असणार आहे. नोकरीमध्ये प्रमोशनच्या संधी, त्याचबरोबर परदेशी जाणाऱ्यांसाठी सुद्धा हा कालखंड चांगला आहे. विद्यार्थ्यांसाठी सुद्धा राहूचे हे स्वनक्षत्रातून भ्रमण चांगले असणार आहे. परदेशी जाऊन शिक्षण घेणाऱ्यांसाठी हा राहू तुमच्यासाठी अनुकूल असणार आहे. ज्यांना गूढ विषयात अध्ययन करण्याची रुची आहे त्यांच्यासाठी सुद्धा हा कालखंड चांगला असणार आहे. आध्यात्मिक क्षेत्रामध्ये गूढ ज्ञान मिळवण्यासाठी हा कालखंड त्यांच्यासाठी अनुकूल असाच आहे. आणि स्वास्थ्याचा विचार करता तूळ राशीच्या जातकांसाठी मानसिक स्वास्थ्य त्यांनी सांभाळणे हे गरजेचे असणार आहे. त्याचबरोबर झोपेच्या तक्रारी, अनिद्रा यासारख्या समस्या या तुम्हाला भेडसावू शकतात. त्यासाठी प्राणायाम करणे, मेडिटेशन करणे, त्याचबरोबर धार्मिक गोष्टींचा अवलंब करणे यासारख्या गोष्टी तुमच्यासाठी हितावह ठरू शकतात. त्याचबरोबर ज्यांना पचनसंस्थेसंबंधी काही आजार आहेत त्यांनी सुद्धा आपल्या पचनाची ही काळजी घ्यावी आणि त्याचबरोबर उपाय म्हणून त्यांनी ज्ञानदान करणे, त्याचबरोबर विद्यार्थ्यांना मदत करणे यासारख्या गोष्टींचा जर अवलंब केला तर राहूचे हे गोचर तुमच्यासाठी अनुकूल सिद्ध होण्यास कोणतीच अडचण ही येताना दिसत नाही. तर वृश्चिक राशीसाठी हा राहू चतुर्थ भावातून गोचरीचे भ्रमण करत आहे आणि सध्या चतुर्थ भावातच तो शततारका या स्वनक्षत्रातून गोचर करत आहे. हा भाव तुमच्या प्रथम सुखाचा भाव आहे, मातृसौख्याचा भाव आहे. वाहन, वास्तू, वास्तुसौख्य, सुखभाव, त्याचबरोबर स्व उपार्जित धनसंपदेचा विचार हा सुद्धा याच भावावरून केला जातो. चतुर्थ भाव हा सुखाचा भाव आहे आणि राहू येथे पापग्रह आहे आणि तो स्वतःच्या नक्षत्रात म्हणजे शततारका हे राहूचेच नक्षत्र आहे आणि या नक्षत्रात आहे आणि त्यामुळे आपल्या घरामध्ये कलह निर्माण होणार नाही याची खबरदारीही तुम्ही घेतली पाहिजे. घरामध्ये कोणत्याही प्रकारचे गैरसमज हे असू नये, त्यामुळे तुमच्या घरामध्ये कलहाची शक्यता ही निर्माण होणार आहे. मोठी स्थावर इस्टेट जर खरेदी करणार असाल तर त्यात सुद्धा तुम्ही सावधानता बाळगणे हे गरजेचे असणार आहे. कोणत्याही प्रकारच्या फसवणी फसवणुकीपासून तुम्ही सावध राहिले पाहिजे. नोकरीत सुद्धा हा राहू तुमच्यासाठी तापदायक ठरू शकतो. नोकरीत तुमचे विरोधक हे तुमच्या विरुद्ध षडयंत्र तर करत नाही ना, याविषयी तुम्ही सतर्क राहणे हे गरजेचे आहे. व्यापार विस्तारासाठी मात्र हा राहू चांगला असणार आहे, परंतु कोणत्याही प्रकारच्या कागदपत्रांवर सही करण्यापूर्वी तुम्ही विचार हा जरूर केला पाहिजे. आर्थिकदृष्ट्या हा कालखंड वृश्चिक राशीसाठी ठीकठाक असलेला दिसून येत आहे. घरातील कलहामुळे त्याचा परिणाम हा तुमच्या अर्थार्जनावर तर पडणार नाही ना, याची सुद्धा दक्षता ही तुम्ही घ्यायची आहे. आणि त्यामुळे आर्थिक बाबी या सावधतेने हाताळणे हे सुद्धा तुमच्यासाठी गरजेचे असणार आहे. आणि व्यापारामध्ये काम करताना कोणत्याही प्रकारचे कायद्याचे उल्लंघन तुम्ही करू नये. व्यापारी वर्गांसाठी हा कालखंड अनुकूल आहे, तर विद्यार्थ्यांसाठी ठीकठाक आहे. आणि जे स्पर्धा परीक्षांची तयारी करत आहेत त्यांना मात्र हा कालखंड संघर्षाचा असणार आहे. त्यांना अतिरिक्त मेहनत करणे हे क्रमप्राप्त असणार आहे. आणि स्वास्थ्य म्हणून वृश्चिक राशीच्या जातकांनी मानसिक ताणतणावापासून कसे दूर राहता येईल याविषयीची तुम्ही माहिती घेतली पाहिजे. त्याचबरोबर अनिद्रा, बेचैनी यासारख्या समस्या या तुम्हाला भेडसावू शकतात आणि त्यावर मात करण्यासाठी आपली जीवनशैली ही तुम्ही संतुलित ठेवणे हा त्यावरचा सोपा उपाय आहे. त्याचबरोबर ज्यांना अधिक मानसिक त्रास होत आहे त्यांनी राहूच्या बीजमंत्रांचा जप करणे हे त्यांच्यासाठी हितावह असणार आहे. राहूचा बीजमंत्र ओम राम ह्रीम रौम स राहवे नमः असा आहे. या मंत्राचा रोज एकशे आठ वेळा केलेला जप हा तुमच्यासाठी हितवर्धक असणार आहे. त्याचबरोबर या कालखंडात सफेद चंदन आधी देवाला अर्पण करून नंतर त्याचा टिळा आपल्याही कपाळाला लावल्यास राहूजन्य पीडेपासून तुम्हाला मुक्तता मिळण्यास नक्कीच सहाय्य होणार आहे. तर धनुराशीच्या जातकांसाठी तृतीय भावातून हे राहूचे गोचर होत आहे आणि यामध्ये राहू स्वतःच्या नक्षत्रात म्हणजे शततारका नक्षत्रात आहे. हा भाव पराक्रमांचा आहे, साहसाचा आहे. त्याचबरोबर छोटे प्रवास आणि भावंड यांचा विचार हा सुद्धा याच भावावरून केला जातो. येथे राहू कारकत्व मिळत असल्याने अत्यंत सफलता तुम्हाला मिळताना दिसत आहे आणि म्हणून धनुराशीसाठी ही एक मोठी श्रेष्ठ अशी स्थिती निर्माण होत होत आहे. तुमची वाटचाल ही सफलतेकडे होताना दिसत आहे. अपेक्षेपेक्षा जास्त यश तुम्हाला या कालखंडात मिळताना दिसत आहे. या कालखंडात तुम्ही निश्चितच ऊर्जावान बनणार आहोत बनणार आहात. भावंडांचे सौख्य हे सुद्धा तुम्हाला मिळताना दिसत आहे. कामे ही वेगाने पुढे सरकणार आहेत. नव्या संधी या तुम्हाला प्राप्त होताना दिसत आहेत. आर्थिकदृष्ट्या सुद्धा हा कालखंड तुमच्यासाठी चांगला आहे, कारण तृतीय भावातील या राहूची दृष्टी तुमच्या नवम भावावर पण आहे आणि या नवम भावात सध्या केतू आहे. मीडिया क्षेत्रात, ऑनलाईन क्षेत्रात काम करणारे त्यांच्यासाठीचा हा कालखंड चांगला आहे. मात्र व्यापारामध्ये गुंतवणूक ही सावधानतेने केली पाहिजे आणि जोखीम स्वीकारण्यासाठी हा कालखंड फारसा अनुकूल नाही. त्यात फसगत होण्याची शक्यता आहे. म्हणून जोखीम करण्यापूर्वी घेण्यापूर्वी तुम्ही सजग राहणे हे अत्यंत गरजेचे आहे. नोकरीत पदोन्नती देणारा असा हा राहूचा स्वनक्षत्रातला गोचरीचा काल आहे. नोकरीत तुम्हाला हवे असलेले प्रमोशन किंवा परिवर्तन हे यातून मिळण्याचा मार्ग हा राहू तुमच्यासाठी घेऊन येत आहे.
सुसंवादातून मार्ग काढणे हे सुद्धा तितकेच महत्त्वाचे असणार आहे. आणि स्वास्थ्याचा विचार करता स्वास्थ्य हे धनुराशीच्या जातकांचे ठीकठाक असलेले दिसून येत आहे, परंतु कामाचा अतिरिक्त ताण त्यामुळे शरीरावर त्याचा परिणाम होण्याची शक्यता ही नाकारता येत नाही. आणि वाहन हे सुद्धा या कालखंडात तुम्ही जपून चालवले पाहिजे. विद्यार्थ्यांसाठी आणि त्याचबरोबर स्पर्धा परीक्षा देणाऱ्यांसाठी सुद्धा हा कालखंड चांगला आहे. जे टेक्निकल फील्डमध्ये काम करतात अशांच्यासाठी राहूचे हे गोचर अत्यंत शुभ आहे. परदेशी जाऊन शिकण्याची इच्छा असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा हा कालखंड चांगला असणार आहे. आणि जे आध्यात्मिक क्षेत्रामध्ये उन्नती करू इच्छितात त्यांच्यासाठी सुद्धा राहूचे हे स्वनक्षत्रातून गोचरीचे भ्रमण हितावहच असणार आहे, कारण नवम भावात केतू हा आध्यात्मिक प्रगती देत असतो. राहू हा केतूच्या बरोबर समोर असतो. ज्यांना काही पहिल्यापासून त्रास आहेत किंवा ज्यांच्या कुंडलीत राहू अशुभ स्थितीत आहे त्यांनी राहूच्या बीजमंत्रांचा या कालखंडात जप करणे, त्याचबरोबर ग- श्री गणेशाची आराधना करणे आणि हनुमान चालिसा स्तोत्राचे पठण करणे यासारख्या गोष्टींचा जर अवलंब केला तर त्यांनासुद्धा राहूचे हे गोचरीचे भ्रमण फलदायी आणि श्रेष्ठ ठरण्यास ही नक्कीच मिळ- मदत मिळणार आहे. अशा रीतीने आज आपण राहूच्या स्वनक्षत्रातील प्रत्येक राशीवर पडणाऱ्या प्रभावाचा तुस तिसऱ्या भागाचा आज आपण इथे समाचार घेतलेला आहे. पुढच्या भागामध्ये आपण याचा चौथा आणि शेवटचा भाग पाहणार आहोत आणि येथे मकर, कुंभ आणि मीन या राशींची चर्चा त्यावेळी होणार आहे. आज आपण येथेच थांबूया. पुन्हा भेटूया याच्या पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत नमस्कार.